नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कचं साहित्य पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येणार आहेत. म्हणजे सुरुवातीला तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल असल्या पाहिजेत सुरुवातीला, याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, हे स्टँड असतं लोखंडी, ते स्टँड हवं आहे. त्यानंतर ही अठरा नंबर अठरा नंबरची रिंग हवी असते आपल्याला ब्लाऊजच्या वर्कसाठी. तर ही अठरा नंबरची रिंग, स्टँड, अठरा नंबरची रिंग. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस हवा आहे, कॉटनचा ब्लाऊज पीस एक मीटर. हे बघा, अशा प्रकारे खादी कॉटनचा ब्लाऊज पीस हवा आपल्याला. तो तुम्ही कलरमध्ये कोणत्याही कलरमध्ये घेतला तरी चालेल. यामध्ये हा असा ऑफ व्हाईट, त्यानंतर रेड, ब्लॅक या या तीन चार कलरमध्ये कपडा अवेलेबल असतो, तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची ही आपल्याला सुई लागते. सुई बघा, ही चोवीस नंबरची आहे, चोवीस नंबर आणि झिरो पॉईंट चार एम एम असं आहे यावरती, आणि ही टुलिप कंपनीची आहे. तर ही सुई आपल्याला आवश्यक आहे सुरुवातीला. त्यानंतर हा बघा डोली धागा, हे पण कलरमध्ये मिळतात. त्यानंतर आपल्याला आवश्यक असतो तो हा जरी थ्रेड. बघा, हा चारशे तेवीस नंबरवाला जर जरी थ्रेड हवा आहे. जरी थ्रेड आणि सिल्क थ्रेड यामध्ये थोडंसं गफलत होऊ शकते. हा सिल्क थ्रेड आहे. तुम्ही कधी कधी जरी थ्रेड मागितला तरी दुकानदार कधी कधी हा सिल्क थ्रेड देतो, हा चालत नाही आपल्याला. तर हा जरी थ्रेड हवा आणि हाच नंबर हवा, चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेडचा हा धागा हवा आहे आपल्याला. हा धागा सिल्वरमध्ये येतो, कॉपरमध्ये येतो आणि गोल्डनमध्ये येतो. शक्यतो जास्त करून तर गोल्डनमध्येच येतो आणि कॉपरमध्ये येतो. म्हणजे जसं आपल्या ब्लाऊजचा कलर असेल त्याप्रमाणे आपल्याला इथे हा जरी थ्रेड यूज करावा लागेल. तर हा झाला जरी थ्रेड. आता हे सिल्क धागे आहेत, हा गोल्डन सिल्क धागा आणि हे कलरमध्ये सिल्क धागे. हे कोणत्याही कलरमध्ये तुम्ही ब्लाऊजच्या म्हणजे कलरनुसार तुम्ही हे धागे यूज करू शकता. त्यानंतर आपण गोल्डन मण्यांचे प्रकार बघूया. आता हे शुगर बीट्स येतात, याला शुगर बीट्स म्हणतात कारण हे अगदी म्हणजे खूप लहान असतं, त्यामुळे याला शुगर बीट्स बोलतात. तर हेही आवश्यक असतं, हेही बऱ्याच ठिकाणी आपल्याला लागतं. यामध्ये कलरही अवेलेबल आहेत. कलरमध्ये कलरमध्ये बघा, याच्यामध्ये सुद्धा सिल्वर, कॉपर आणि हे असे कलरमध्ये येतात. तर ते आपल्याला मोरासाठी वगैरे कलरमध्ये हे जे शुगर बीट्स आहेत ते आपल्याला मोर किंवा नथ वगैरे असं करताना ते उपयोगी येतात. हे बघा, हे कलर एवढे आपल्याकडे आता शुगर बीट्समध्ये अवेलेबल आहेत. हे झाले शुगर बीट्स. त्यानंतर गोल्डन मण्यामध्ये हे बघा, ही सगळ्यात लहान साईज असते, शुगर बीट्सपेक्षा थोडीशी मोठी. तर ही ही शुगर बीट्सपेक्षा थोडीशी मोठी गोल्डन मणी आहेत. त्यानंतर त्याच्यापेक्षा हे थोडीशी साईज मोठी आणि हे असे म्हणजे एकदम डार्क गोल्डनमध्ये घ्यायचे नाही, असे मॅट कलरमध्येच घ्यायचे, त्यामुळे याचे फिनिशिंग जात नाही. हे दोन तीन वर्ष तरी असंच म्हणजे असं आहे असे मणी राहतात. तुम्ही जर असे म्हणजे जास्त म्हणजे चकचकवाले घेतले तर त्याचे फिनिशिंग लगेच जातं, काळे पडतात. त्यामुळे तुम्ही हे मणी घेताना हे असं बघून घ्यायचं आहे की मॅट फिनिशिंगमध्ये घ्यायचं आहे, गोल्डनमध्येच परंतु मॅट फिनिशिंगमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे बघा, हे थोडेसे अजून मोठे आहेत. गोल्डन म मण्यांमध्येच थोडेसे साईजमध्ये फरक आहे. हे बघा, याच्यापेक्षा जास्त मोठे मणी घ्यायचे नाही आहेत ब्लाऊजच्या वर्कसाठी, कारण ते असं जास्त पण मोठे मणी वापरले तर ते बरोबर दिसत नाही. आता हे गहू मणी, हे याचाही ब्लाऊजमध्ये बराचसा उपयोग होतो या गहू मणींचा. जास्त करून आपल्याला हे गोल्डन मणी आणि गहू मणी जास्त लागतात. त्यानंतर बघा हे कट पाईप. आता बघा, हे जे क्रिस्टल मणी आहेत यापासून आपल्याला अशी लोंबती लेस बनवता येते, म्हणजे हे असे लोंबते लटकन बनवता येतं. इथं खाली ब्लाऊजला बॉटमला जे ब्लाऊजला असतं दंडघेराच्या तिथं जे हे असं लटकन असतं ते लटकन आपल्याला असे या क्रिस्टल मण्यापासून आपल्याला ते बनवता येतं. हे लटकन जर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये बनवलं, जर समजा बघा ग्रीन कलरची साडी असेल आणि त्याला मरून कलरचा ब्लाऊज असेल, असं शक्यतो कॉम्बिनेशन येतं. तर ब्लाऊज ब्लाऊज असं मरून कलरचा असेल तर त्याला ग्रीन कलरचं असं लटकन करायचं कॉन्ट्रास्टमध्ये, ते अजून खूप छान वाटतं. ते तुम्ही तुमच्या आयडियानुसार असे लटकन खूप छान प्रकारे बनवू शकता या क्रिस्टल मण्यापासून. आता इथे आपण ब्लाऊज शिवलेले आहेत ते बघूया. हे बघा, इथे मी असं छानसं लटकन तयार केलेलं आहे. हे बघा, याला गोल्डन क्रिस्टल मणी वापरून आपण हे बघा बाहीला किती सुंदर लटकन तयार केलेलं आहे बघा. त्यानंतर इथे बघा, हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, ग्रीन कलरची साडी आहे. इथं ग्रीन कलरचं आपण कुंदन वापरलेलं आहे. इथे मला ग्रीन कलरचे असे हे क्रिस्टल मणी मिळाले नव्हते तेव्हा, त्यामुळे मी इथं रेड कलरचे क्रिस्टल मणी वापरून इथे असा छानसं आपण लटकन केलेलं आहे स्लीव्जला. तुम्हाला आयडिया यावी म्हणून मी हे असे ब्लाऊज माझे तयार केलेले ब्लाऊज दाखवत आहे. त्यानंतर हा बघा, हा शालूचा ब्लाऊज आहे. इथे सुद्धा मला असं शा वांगी कलरचं क्रिस्टल मणी भेटले नव्हते, त्यामुळे मी इथे गोल्डन मणी यूज केलेले आहेत. तुम्हाला थोडीफार अशी आयडिया यावी कसे लटकन करावे त्यासाठी मी हे दोन तीन ब्लाऊज जे होते आपल्याकडे रेडी ते तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यानंतर बघा आता आपल्याला कुंदन बघायचे आहेत. कुंदन मध्ये सुद्धा खूप साऱ्या साईज आहेत. ही बघा, ही जी साईज आहे ती सगळ्यात लहान आहे. याच्यापेक्षाही एक लहान येते पण ती शक्यतो जास्त वापरली जात नाही. तर ही झाली. त्याच्यापेक्षा ही थोडीशी मोठी, राऊंड शेपमध्येच थोडीशी मोठी आहे साईज कुंदनमध्ये. हे प्लेन कुंदन आहेत. त्याच्यानंतर हे बघा, हे कलरमध्ये सुद्धा कुंदन येतात असे आणि शेपसुद्धा वेगवेगळे येतात. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या ब्लाऊजनुसार तुम्ही यूज करायचे आहेत. त्याच्यानंतर राऊंड शेपमध्ये हे बघा, हे अजून आहेत गोल्डनमध्ये. आता याला दोन होल आहेत. तर हे हे जे कुंदन आहे ते तुम्ही सुईनीसुद्धा, म्हणजे आपली साधी जी सुई असते त्यानेसुद्धा असे शिवू शकता, म्हणजे अटॅ अटॅच करू शकता. याला आरी वर्कची गरज नाही किंवा आरी आरी धागा किंवा जरी धाग्याची गरज नाही. तुम्ही साध्या धाग्याने सुद्धा, सुई धाग्याने सुद्धा हे हे जे कुंदन आहे ते तुम्ही ब्लाऊजला लावू शकता. याच्यामध्ये बरेचसे असे वेगवेगळे शेपसुद्धा येतात. आता हे झालं प्लेन कुंदन. आता हे आहेत ते आपले कोटेड कोटेड कुंदन आहेत. म्हणजे बघा साईडला थो असं कोटिंग येतं त्याला. आता यामध्ये सुद्धा बरेचसे शेप आहेत आणि साईजसुद्धा लहान मोठे आहे. हे बघा, हे असं थोडंसं लंबाकृती आहे आणि लहान साईज आहे. यामध्येच ही मोठी साईज आहे लंबाकृतीमध्ये. त्यानंतर हे स्क्वेअरमध्ये आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता कोटिंग कुंदन आहे आणि स्क्वेअरमध्ये आहे. त्या त्यानंतर हे त्रिकोणमध्ये आहे. कोटिंगचंच कुंदन आहे परंतु कोटिंगमध्ये आहे, कुंदन आहे परंतु कोटिंगमध्ये आहे. हे आपण असं चिटकवायचं आहे, त्यासाठी हा गम लागतो. हा गमसुद्धा अगदी म्हणजे स्वस्त आहे, सतरा रुपयाला आहे ही बॉटल. तर ही आरामात आपल्याला व्यवस्थित पुरली जाते.
हे बघा, हे जे कुंदन आहेत ते मी असे ओपन करून तुम्हाला दाखवत आहे, कारण मगाशी कॅरी बॅगमध्ये दाखवले ते व्यवस्थित दिसले नाही नसतील म्हणून मी हे परत ओपन करून तुम्हाला हे कुंदनचे शेप दाखवते. ही छोटी टिकली आहे, ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी टिकली आहे, त्यामध्ये त्याच्याचमध्ये ही थोडीशी अजून मोठी आहे. इथे बघा, इथे बुंद म्हणजे ड्रॉपचा आकार आहे या टिकलीला आणि हा सुद्धा ड्रॉपचाच आकार आहे. इथे बघा दोन होल आहेत, ते ही टिकली आपण अशी शिवू शकतो, बाकी या टिकल्या सर्व चिटकवायच्या आहेत. ही टिकली आणि ही टिकली ज्याला होल आहे टिकली वर्कला त्याला आपण सुई धाग्याने शिवू शकतो, परंतु हे जे टिकली आहे त्याला आपण अशी गमनी चिटकवायची असते. तर बघा, आता तुम्हाला हे टिकलीचे प्रकार किंवा कुंदनचे प्रकार कळालेच असतील. टिकली कुंदन आहेत हे. हे बघा, अशा प्रकारे वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या कलरचे टिकली वर्क अवेलेबल असतं. ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार तुमच्या ब्लाऊजला जी डिझाईन करायची आहे त्यानुसार हे असे कुंदन तुम्ही वापरू शकता. आता हे बघा कोटिंग कुंदन, साधं कोटिंग साधं कुंदन आणि हे कोटिंग कुंदन यामधला तुम्हाला फरक कळालेच असेल. हे बघा, हे कोटिंग आहे याला, म्हणून याला हे कुंदनच आहे परंतु कोटिंग आहे त्यामुळे याला कोटिंगचं कुंदन म्हणतात. यामध्ये सुद्धा वेगवेगळे शेप असतात, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते चॉईस करायचं आहे आणि ब्लाऊजला वापरायचं आहे. त्यानंतर हे जे कटर आहे ते हे कटर हे बघा, ही स्टोन चेन आहे आणि ही बॉल चेन आहे. तर यासाठी हे कट करण्यासाठी आपल्याला लागतं. तर हे असं व्यवस्थित आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आहे आणि असं कट करायचं आहे. तर ते हे यानेच कट होतं. हे बघा, अशा प्रकारे ही ही स्टोनलेस कट करण्यासाठी हे कटर आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेन. हा पेन जो आहे तो वॉटर इरेजेबल पेन आहे. म्हणजे हा पेन कधी लागतो आपल्याला, स्लीवचं मार्किंग करताना किंवा गळ्याचं मार्किंग करताना. आपण जेव्हा आरीवर्कसाठी ब्लाऊजचं मेजरमेंट घेतो आणि त्यानुसार आपण मार्किंग करतो त्यासाठी पेन हा आवश्यक आहे. हे बघा, आणि जर एखाद्या वेळेस आपलं चुकलं तर आपल्याला नको असेल ती मार्किंग तर ते फक्त आपण असं पाण्याने इरेझर करायचं. हे बघा, हे अगदी सहज असं निघून जातं. तेच जर आपण आपण साध्या पेनाने वगैरे केलं आणि जर समजा चुकून आपलं मार्किंग चुकलं तर ते आपल्याला असं इरेझर करता येत नाही किंवा मग ते खराब होतं ब्लाऊज पीस आणि ते मार्किंग तसंच राहतं. त्यामुळे हा पेन खूप महत्त्वाचा आहे. तर हा पेन वापरायचा आहे ब्लाऊजच्या मार्किंगसाठी. पेनाचं मार्किंग होतं ते दिसलं नाही, त्यामुळे मी इथे बघा परत एकदा थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं पाण्याने आपल्याला ते काढता येतं.
बघा मग मैत्रिणींनो, आपण जवळजवळ सर्व साहित्याची माहिती सांगितलेली आहे, परंतु तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हे एवढं मोठे मोठे बंच आणायची गरज नाही. तुम्ही असं छोटे छोट्या दहा वीस रुपयाला पॅकेट मिळतं, दहा वीस रुपयाचं, ह्या गोल्डन मण्यांचं, शुगर बीटचं, म्हणजे हे कट पाईप, त्यानंतर टिकली वर्क, त्यानंतर कुंदन या याचे असे छोटे छोटे पॅकेट्स मिळतात, ते तुम्ही घेऊन या सुरुवातीला. त्यानंतर तुमची जेव्हा प्रॅक्टिस होईल, तुम्ही जेव्हा ब्लाऊजच्या ऑर्डर घेचाल तेव्हा तुम्ही हे असं म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये साहित्य आणू शकता. सुरुवातीच्या काळात तुम्ही जर सुरुवातीला ही आठ नंबरची रिंग आहे ही जरी तुम्ही सुरुवातीला आणली तरी तुम्हा तुमचं आठ दिवस यावरती काम चालू शकतं बेसिक. ही रिंग आठ नंबरची, त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला ही सुई लागेल, त्यानंतर हा डोली धागा लागणार आहे, त्यानंतर हा सिल्क धागा, त्यानंतर हा जरी थ्रेडवाला धागा. एवढं जरी साहित्य तुम्ही सुरुवातीला आणलं तर तुमचं आठ दिवसाची प्रॅक्टिस इथे यावरती होणार आहे. त्यामुळं तुम्ही असं खूप काही गडबडून जाऊ नका की एवढं सारं साहित्य कसं लगेच आणायचं, खूप महाग असेल का, यावरती तुम्ही अजिबात म्हणजे आत्ता सध्या विचार करू नका. सुरुवातीला तुम्ही थोडं थोडं साहित्य आणून तुम्ही हे काम किंवा हे आरीवर्कला सुरुवात करू शकता. तुम्हा तुम्हाला जर एखाद्या साहित्याविषयी माहिती कळाली नसेल, एखाद्या एखाद्या साहित्याला काय बोलले आहे मी, कोणतं नाव आहे ते जर तुम्हाला लगेच या एका व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ दोन तीन वेळा पहा, तुम्हाला ते ल लगेच लक्षात येईल की कोणत्या साहित्याला काय बोलायचं आहे. बघा मग मैत्रिणींनो, आपण इथे आरीवर्कच्या साहित्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. I hope की तुम्हाला ती समजली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि इथपर्यंत येऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापा मनापासून खूप खूप आभार.